दिल्लीच्या निकालात मोठा धक्का बसलाय तो अजित पवारांना. होय, अजित पवार 23 जागांवरती आपले उमेदवार त्यांनी उभे केले होते, मात्र ते 23च्या 23 सर्व उमेदवार पराभूत झालेत. त्यामुळे सर्व उमेदवारांचं डिपॉझिटही जप्त झालंय. राष्ट्रीय पक्ष म्हणून जी मान्यता अपेक्षित असते त्यासाठी ही निवडणूक खरं तर अजित पवारांनी लढवली आणि त्यात मतांचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न तो असफल झाल्याचं इथं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. अजित पवारांच्या उमेदवारांना 0.03% एवढीच मतं मिळाली. दिल्लीच्या निकालात अजित पवारांना हा मोठा धक्का बसलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.